नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहतात हे केशर आंब्याचं लोडिंग चालू आहे. आपला हा दीड वर्षाचा केशर आंबा म्हणजे नऊ बाय बाराच्या बॅग मधला, पाच किलोच्याच बॅग मधला हा केशर आंबा आपण लातूर उदगीरसाठी लोडिंग करत आहोत. उदगीरमधील आपले कस्टमर नितीन मोरखंडे सरांचा हा केशर आंबा निघालेला आहे. आपण याच्या आधी एक वर्षाचा छोट्या बॅग मधला म्हणजे सहा इंच बाय आठ इंचच्या बॅग मधला आपण पाचशे केशर आंबा, तसंच हा नऊ बाय अकराच्या बॅग मधला पाच किलोच्या बॅग मधला हा तीनशे आंबा आपण आता लोड करत आहोत. हा कशा पद्धतीने आंबा आहे हे पाहू शकता तुम्ही. त्याची साईज वगैरे कशा पद्धतीने झालेली आहे, त्याची खोडाची साईज पाहू शकता कशा पद्धतीने झालेली आहे. हे कलम जे केलेलं आहे हे कशा पद्धतीने तयार झालेलं आहे तुम्ही आंब्याचं पूर्णपणे पाहू शकताय. अशाच प्रकारची रोपं आपल्या शैलेश नर्सरीमध्ये मिळत असतात. आपण इथे पाहू शकता सिलेक्शन करून व्यवस्थित चांगली रोपं आपण शेतकऱ्यांना देत असतोय आणि तशाच पद्धतीने हे सिलेक्शन करून रोपं निघालेली आहेत. ही अशी रोपं आपण या गाडीला तीनशे आणि छोटा आंबा पाचशे भरलेला आहे. तसंच आपण वेगवेगळ्या जातींची फळ जातींची आपण रोपं याच्यामध्ये भरणार आहोत. आंब्याच्या वेगवेगळ्या जातींची रोपं आपण यामध्ये भरणार आहोत. जसे की आपल्याकडे दहा ते बारा वेगवेगळ्या प्रकारची आंब्याच्या जाती मिळतात, त्या प्रकारचे आपण पाच पाच रोपं प्रत्येकी आपण या गाडीला भरणार आहोत. लातूरमध्ये उदगीर या ठिकाणी आपली ही लागवड होणार आहे. उदगीरमध्ये नितीन मोरखंडे सरांसाठी ही गाडी लोड होत आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने व्यवस्थितरित्या थप्पी मारून आमचे सर्व कामगार वर्ग आहे तो काळजी घेत असतो, जेणेकरून सगळी रोपं शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जाऊन पोचावी यासाठी अतिशय काळजीपूर्वक रोपं सिलेक्शन करून गाडीमध्ये अशा पद्धतीने थप्पी लावून ती रोपं शेतकऱ्यापर्यंत व्यवस्थित जाऊन पोचावी यासाठी पुरेपूर नर्सरीमध्ये काळजी घेतली जाते. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींच्या देखील लक्षात येईल की शैलेश नर्सरी कशा पद्धतीने काम करते किंवा शेतकऱ्यांना जी रोपं द्यायची ती कशा पद्धतीने देत असते. आता ह्या रोपांबरोबर आपल्याकडे फळझाडं, फुलझाडं, लँडस्केपिंग व्हरायटी, जंगली रोपं ही सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. शैलेश नर्सरी ही एकूण पस्तीस एकर मध्ये विस्तारित असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि आपली नर्सरी गेली चाळीस वर्ष या क्षेत्रात काम करत असल्यामुळे अनुभव देखील भरपूर आहे. शेतकऱ्यांचा विश्वास हा शैलेश नर्सरीवरती कायम राहिलेला आहे आणि असाच विश्वास टिकून ठेवण्यासाठी आपण अशा पद्धतीने काम करत असतो. आणि ज्यांना कोणाला आंब्याविषयी किंवा अन्य फळझाडं, फुलझाडं, जंगली झाडं किंवा लँडस्केपिंग व्हरायटीज बद्दल माहिती हवी आहे, त्यांनी ज्या व्हरायटीची माहिती हवी आहे त्या व्हरायटी खाली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करून सजेशन देऊ शकता. तशाच पद्धतीने खाली इथे कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती देखील घेऊ शकता, तुम्हाला कोणत्या व्हरायटीज हव्यात. आणि आपण इथून पुढं आपण फळझाडांबरोबरच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लँडस्केपिंग व्हरायटीजची देखील माहिती करून देणार आहोत. त्याच्यासाठी आमच्या या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे.
जेणेकरून ती देखील माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा म्हणून आम्ही वारंवार सांगत असतो. धन्यवाद.